क्रमांक 36 ते 54, पृष्ठ क्रमांक 26 ते 35 या दोन गोष्टींमध्ये माझ्या छोट्याशाच मागण्या आहेत. परत मी सांगतो, एका रुपयाची मागणी करत नाही. पण अध्यक्ष महोदय, कुलाबा मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंडई आहे, तिथे मत्स्य व्यवसाय चालतो, तिथे मासे विक्रेते असतात, बसलेले असतात. आत्ता महानगरपालिकेने, मुंबई महानगरपालिकेने जे प्रशासक आहेत त्यांनी निर्णय घेतला की ती जागा ऑक्शनमध्ये काढायची आणि सगळ्या त्या तिकडच्या कोळी बांधवांना न्यायचं ते क्रॉफर्ड मार्केटमध्ये, म्हणजे महात्मा फुले मंडईमध्ये न्यायचं. ठीक आहे, तिथे तुम्ही जागा द्या, पण माझं म्हणणं हे आहे की जिथे आता छत्रपती शिवाजी महाराज मंडईमध्ये मत्स्य विक्रेता सुरू आहे, मासे विक्रेती सुरू आहे, ती बंद झाली नाही पाहिजे. तिथेही जागा द्या आणि अधिकची जागा द्या, कारण हा व्यवसाय खूप महत्वाचा आहे, आपल्या राज्यासाठी महत्वाचा आहे, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्वाचा आहे, पारंपरिक व्यवसाय आहे. आणि हे मला वाटतं बंद होता कामा नये. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी आणि सरकारने तत्कालीन कारवाई केली पाहिजे, लगेच कारवाई केली पाहिजे. मत्स्य व्यवसायामध्ये दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे कोळीवाडे आहेत. ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसी 2024 मध्ये कोळीवाड्यांना प्रस्तावित केलं की क्लस्टर डेव्हलपमेंट करायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, क्लस्टर डेव्हलपमेंट म्हणजे आता एकरांवर पसरलेले कोळीवाडे, आणि मला वाटतं सगळे आमदार ज्यांच्या मतदारसंघात कोळीवाडे आहेत मान्य करतील माझ्यासोबत की कोळीवाडे हे क्लस्टरमध्ये जाऊ शकत नाहीत, उंच इमारतीत जाऊ शकत नाहीत. कोळीवाड्यांचा विकास म्हणजे जसे आहेत तशीच पक्क घरी कशी घरं देऊ शकतो. DCR मध्ये थोडा बदल करून आपण त्यांना CRZ काही वेगळा देऊ शकतो का? DCR मध्ये मासे सुकवण्यासाठी, बोटीच्या डॉकिंगसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी ह्या काही जागा आपण करून देऊ शकतो का? कारण अनेक त्याच्यावर अडचणी आहेत. तर मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे, तरच मत्स्य व्यवसाय आपल्या राज्यात वाढू शकेल. शेवटची गोष्ट म्हणजे डेअरीचा जो विषय आलाय, दुग्ध व्यवसाय. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वरळीमध्ये वरळी डेअरी आहे आणि समोर डेअरी टेनेमेंट आहे. माझी विनंती ही राहील शासनाकडे की वरळीची जी डेअरी आहे तिथे इमारत न बांधता ओपन स्पेस, चांगलं वरळीकरांसाठी, मुंबईकरांसाठी मोकळं मैदान असू शकतं, तिथे पर्यटनासाठी काहीतरी चांगलं येऊ शकतं. मला वाटतं सगळीकडे कॉन्क्रीट आणि सगळीकडे ब्रिक मोर्टार न बांधता चांगली मोकळी जागा होऊ शकते. आणि जिथे डेअरी टेनेमेंट आहे म्हणजे रस्त्याच्या पलीकडे आत्ता त्या बिल्डिंगी पडण्यासाठी आल्यात, मोडकळीस आहेत, त्या तिथे रिपेअर होऊन जे डेअरीचे आमचे कामगार आहेत त्यांना चांगली घरं, आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळू शकतात, जे रिटायर होतात त्यांच्यासाठी देखील चांगली मोफतची घरं आपण बांधू शकू आणि पोलीस हाऊसिंग तिथे येऊ शकतं. मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. एक महत्वाचा विषय माझ्याकडून किंवा कोणाकडून राहू नये म्हणून आता आपण पाहतोय सार्वजनिक बांधकाममध्ये साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आता पडला, 2 महिन्यापूर्वी पडला मालवणमध्ये, राजकोट किल्ल्यामध्ये, बरोबर आहे ना? अध्यक्ष महोदय, मला वाटतं आपल्या सर्वांनाच वेदना झालेल्या आहेत. आपण सर्वच तिथे जाऊन खेद व्यक्त केलं, दुःख व्यक्त झालं. मी हा आरोप करणार नाही की या सरकारचा हेतू नाहीये. कदाचित सरकारचा हेतू असेल की चांगलं अजून भव्य दिव्य तिथे स्मारक व्हावं, भव्य दिव्य पुतळा बनावा आणि 100% बनायलाच पाहिजे, ह्याचे आम्ही सर्वच इथे आमदार बसलेलो आहोत, आमचं सगळ्यांचं एकमत आहे. पण अध्यक्ष महोदय, मी मुख्यमंत्र्यांच्या नजरेत एक आणून देऊ इच्छितो की ह्या सप्लिमेंटरी डिमांडमध्ये, ह्या पुरवणी मागण्यांमध्ये ह्या मागणीसाठी फक्त 1000 रुपये, फक्त 1000 रुपये इथे नोंद झालेली आहे.
जे कोणी अधिकारी ह्या फसवणुकीत असतील, कदाचित मुख्यमंत्री महोदयांच्या पण हे नजरेत आलं असेल, मी काही याच्यात कोणावर आरोप करत नाहीये, पण मुख्यमंत्री महोदयांना मी आत्ता विनंती करत आहे, आवर्जून विनंती करत आहे की ह्याच्यासाठी जो कोणी दोषी असेल, हा अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो कोणी दोषी असेल की 36 कोटीचा पुतळा आपण सांगतो की अधिकचा द्या, पण 1000 रुपये अध्यक्ष महोदय ह्याच्यात तुम्ही दाखवताय, त्या अधिकाऱ्याला सस्पेंड लगेच केलं पाहिजे, ही माझी मागणी राहील. पुन्हा एकदा हे जे विषय मी मांडलेले आहेत, कुठेही काही पुरवणी मागणीत बदल मागत नाहीये, पण या धोरणात्मक जर बदल केले तर महाराष्ट्राचा फायदा होईल. विरोधी पक्ष म्हणून, जबाबदार विरोधी पक्ष म्हणून या मागण्या मी आपल्याकडे मांडत आहे. धन्यवाद.